नमस्कार मैत्रिणींनो, Marathi Dikshaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तसं बघितलं तर थंडीमध्ये केसांची जास्तच निगा ठेवावी लागते, कारण थंडीमध्ये तुमचे केस ड्राय फ्रीजी होऊन जातात, कोरडे होतात, निस्तेज होतात आणि जर तुम्ही चांगले मेंटेन नाही केले तर ते दिवसेंदिवस निस्तेज होत जातात, मधून तुटतात आणि त्याला दोन फाटेही फुटतात. म्हणून थंडीत तुमचे केस जर ड्राय होत असेल तर त्याला स्मूथ सिल्की बनवण्यासाठी आज एक हेअर मास्क मी तुमच्याशी शेअर करणार आहे. यावेळेस खूप सारं केमिकल यूज करूनही केस निस्तेज होतात, कोरडे होतात, ड्राय होतात, पण यावर परत परत आपण केमिकल नाही यूज करू शकत. तर घरात काही रेमेडीज असतात, काही आपल्या किचनमध्येच ज्या वस्तू असतात त्या यूज करून तुम्ही हेअर मास्क बनवू शकता आणि याचे रिझल्ट 100% मिळतात. जो हेअर मास्क मी तुमच्याशी शेअर करणार आहे, बनवायला खूप साधा सोपा आहे आणि इन्ग्रेडियंट्स तुमच्या किचनमध्येच असतात. याने 100% तुमचे केस सिल्की स्मूथ होतात आणि सरळही होतात. जास्त काही न बोलता आपण व्हिडिओला करूया सुरुवात. की इथे तुम्हाला घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. हो, जर तांदळाचं पीठ ऑन the spot नसेल तर थोडंसं ग्राइंड करून घ्या मिक्सरमध्ये. आणि इथे तुम्हाला रॉ मिल्क घ्यायचं आहे. हो, हे 1 कप मी रॉ मिल्क घेतलेला आहे, म्हणजे कच्चं दूध घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. केसांची जेवढी लेंथ असेल त्यानुसार तुम्ही तांदळाचं पीठ किंवा दुधाची क्वांटिटी कमी जास्त करू शकतात. दुधामध्ये तुम्हाला हे तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे. इतर कोणतेही इंग्रेडियंट्स तुम्हाला ऍड नाही करायचे सध्या तरी. आणि यामध्ये तुम्हाला 1 कप पाणी ऍड करायचं आहे. फक्त दुधानेच हे मिश्रण नाही होणार, कारण जशी स्पामध्ये क्रीम असते स्मूथ एकदम, तशी आपल्याला क्रीम बनवायची आहे केसांना सरळ बनवण्यासाठी, सिल्की स्मूथ बनवण्यासाठी. ओके, तर हे तुम्हाला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात 1 चमचा कोकोनट ऑइल तुम्हाला मिक्स करायचं आहे. इथे मी जे होममेड बनवलेलं तेल आहे ते मी मिक्स केलेलं आहे. तुम्ही कोकोनट ऑइल मिक्स करू शकता, एकच स्पून घ्यायचा आहे. गॅसवर मंद आचेवर तुम्हाला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गरम करा जोपर्यंत हे क्रीम फॉर्म मध्ये नाही येऊन जात. तर अशा प्रकारे हे एकदम क्रीमी फॉर्म मध्ये येऊन जातं, जस्ट लाईक एखादी स्पा क्रीम. त्याच प्रकारे स्पा क्रीम आपण यूज करत असतो, पण त्यात खूप सारे केमिकल्स असतात. हे होममेड स्पा क्रीम आहे, खूप स्मूथ आहे आणि बनवायलाही इझी आहे आणि केसही तुमचे इन्स्टंट सिल्की स्मूथ बनवून देते. ओके, अशा प्रकारे ही क्रीम तुम्हाला बनवून घ्यायची आहे. गरम आहे तोपर्यंत ओतून घ्या, जास्त घट्टही नाही बनवायची आणि जास्त पातळही नाही बनवायची. अशा प्रकारे ही क्रीम तुम्हाला बनवून घ्यायची आहे. थंड झाल्यावर तुम्हाला पूर्ण केसांना टॉप टू बॉटम चांगल्या प्रकारे लावून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, स्काल्पला नाही लावायची, कारण ही आपण केस सिल्की स्मूथ बनवण्यासाठी यूज करत आहोत. ओके, तर तुम्ही पूर्णपणे केसांना टॉप टू बॉटम चांगल्या प्रकारे लावून घ्या. जशा प्रकारे मी लावलेली आहे तशा प्रकारे तुम्ही टॉप टू बॉटम he cream लावून घ्या. एकदम लावायला सोपी आहे, स्मूथ आहे, खूप इझिली तुम्ही तुमच्या केसांना लावू शकता, काही तुम्हाला त्रास होत नाही. आणि चांगल्या प्रकारे ही क्रीम लावल्यानंतर एका कोंबने तुम्ही पूर्ण केस विंचरून घ्या. हा, अशा परिस्थितीत थोडासा हेअरफॉल होऊ शकतो, जे डेड हेअर्स असतात ते ऑलरेडी निघून जातात, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. आपण हेअर ऑइल करतो तेव्हाही आपले केस गळतात किंवा जातात, ते डेड हेअर असतात ऑलरेडी. ओके, ते काही हेल्दी हेअर नसतात, ते डेड हेअर असतात, ते पडणारच असतात, म्हणून ते अशा प्रकारे निघून जातात.
मोठ्या कोंबने, मीन्स मोठ्या दाताचा जो कोंब असतो त्याने चांगल्या प्रकारे केस विंचरून घ्या आणि हे केस तुम्हाला ऍटलीस्ट 25 ते 45 मिनिट्स तुम्हाला असेच सोडायचे आहे. टाय बिलकुल नाही करायचे, कारण जर केस तुम्हाला सरळ करायचे असेल तर ते तुम्हाला सरळच ठेवायचे आहे, टाय नाही करायचे, नाहीतर ते कर्ली कर्ली होऊन जातील, पण स्मूथ सिल्की तर नक्कीच होतील. ओके, केस जर सरळ करायचे असेल तर थोडा वेळ हे असेच सुकू द्या. सुकल्यानंतर चांगल्या शॅम्पूने वॉश करून घ्या. कंडिशनरही यूज करू शकतात, तशी गरज नाही पडणार, कारण केस ऑलरेडी तुमचे सिल्की होऊन जातात, स्मूथ होतात, कारण याच्यात आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ केसांना स्मूथ बनवतं, सिल्की बनवतं आणि स्ट्रॉंगही बनवतं. एक नॅचरल शायनिंग तुमच्या केसांमध्ये येऊन जाते. इथे कंडिशनर जरी लावला तरी चालेल, नाही लावला तरीही चालेल. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला Hairwash करून घ्यायचे आहे. नंतर कोणतंही सिरम लावू शकतात किंवा तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता. इथेही मी हीच रेमेडी यूज केली होती आणि अशा प्रकारे माझे केस सरळ झाले आहे. 80% तुमचे केस सरळ होऊन जातात, स्मूथ होतात, सिल्की होतात. ही रेमेडी नक्कीच तुम्ही थंडीमध्ये ट्राय करा, कोणत्याही सीझनमध्ये ट्राय करू शकतात, पण ह्या सीझनमध्ये केस आपले जरा जास्तच ड्राय होतात. तर अशा प्रकारे केस सरळ करण्यासाठी ही रेमेडी तुम्ही यूज करू शकतात. इन्ग्रेडियंट्स खूपच चांगल्या प्रकारे आहे, खूपच सिंपल आहे. तर यात रोजमेरी ऑइल मी इसेन्शियल यूज केलेले आहे, मीन्स हे ऑप्शनल आहे, तुम्हाला यूज करायचं तर करू शकतात, नाही तर स्किपही करू शकतात, हे बिलकुल ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे हा हेअर मास्क बनवा केसांना सरळ बनवण्यासाठी, स्मूथ बनवण्यासाठी, सिल्की बनवण्यासाठी. खूपच सोपी रेमेडी आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करा. I hope आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.